Navi Mumbai महापालिकेचे कंत्राटी कर्मचारी आजपासून संपावर गेलेत आणि 5000हून अधिक कंत्राटी कर्मचारी आहेत नवी मुंबई महापालिकेमध्ये आणि हे कर्मचारी संपावर गेलेत. विविध मागण्या आहेत या कर्मचाऱ्यांच्या. एकूण जवळपास 7500 कर्मचारी आहेत जे संपावर गेलेत आणि नागरी सुविधांवर त्याचा परिणाम होण्याची शक्यता आहे. शहराची कचरा कोंडी होण्याची त्यामुळे शक्यता आहे. समान वेतनासह विविध मागण्यांसाठी हे संपाचं हत्यार त्यांनी आता बाहेर काढलेले आहे. जवळपास 7500 कर्मचारी कंत्राटी कर्मचारी आहेत आणि त्यापैकी 5000हून अधिक कर्मचारी आजपासून संपावर गेले. तेव्हा त्यांच्या या मागण्यांकडे नवी मुंबई महापालिका प्रशासन कशा पद्धतीनं लक्ष देत आहे, याची दखल कशा पद्धतीनं घेते हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. आणि आमच्या प्रतिनिधी स्वाती नाईक सध्या आपल्याबरोबर जोडल्या गेल्या. स्वातीकडून या संदर्भातली आणखी तपशील जाणून घेऊया. स्वाती, जवळपास 7000च्या वर कंत्राटी कर्मचारी आहेत आणि त्यातले 5000च्या वर कंत्राटी कर्मचारी आजपासून संपावर आहेत. काय नेमक्या त्यांच्या मुख्य मागण्या आहेत?
कर्मचारी आज कामावर आलेले नाही आहेत, त्यामुळे नवी मुंबईचा जो मानांकन मिळवला नवी मुंबई आहे की स्वच्छता, स्वच्छ नवी मुंबई, तर हे सर्व जे कामगार आहेत हे स्वच्छ नवी मुंबई करण्यासाठी नेहमी झटत असतात, परंतु आज या कामगारांनी आपल्या मागण्यांसाठी काम बंद आंदोलन पुकारलेलं आहे. यामध्ये त्यांचं पहिली प्रमुख मागणी हीच आहे की समान काम समान वेतन. यासाठी त्यांनी महापालिका मुख्यालयासमोर देखील उपोषण पुकारलं होतं आणि त्यामध्ये देखील त्यांना यश न आल्याने आज त्यांनी काम बंद आंदोलन पुकारलेले आहे. याच्यामध्ये समान काम समान वेतन लागू करावं ही त्यांची प्रमुख मागणी आहे. यामध्ये आपण बघू शकतो जवळपास रोज नवी मुंबई महानगरपालिकेच्या हद्दीतून 400 टन कचरा उचलला जातो आणि आज मात्र हा कचरा उचलला गेलेला नाहीये. या कामगारांचं म्हणणं आहे की आम्ही स्वच्छ नवी मुंबई ठेवण्यासाठी अहोरात्र मेहनत घेतो, रात्री देखील काम करत असतो, परंतु आम्हाला समान काम समान वेतन मिळत नाही तोपर्यंत आम्ही हे काम बंद आंदोलन करणार आहोत.
ठीक, स्वाती, जरूर या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवून राहा. खरं तर सर्वात स्वच्छ शहर असं ज्या शहरानं मानांकन मिळवलेलं आहे अशा शहरामध्ये परिस्थिती यावी हे खरं तर गंभीर आहे. जरूर आपल्याकडून माहिती आणि तपशील आणखी वेळोवेळी जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद.
Zee 24 Taas.